तेल्हारा तालुक्यातील एका गावातील बारा वर्षीय बालिका शाळेतून घरी जात असताना चौसष्ट वर्षीय वृद्धाने तिचा विनयभंग केल्याची घटना वीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी तेल्हारा पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला गजाआड केले आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तक्रारीच्या आधारे तेल्हारा पोलिसांनी बुधवारी एकवीस ऑगस्ट रोजी रात्री एक वाजता आरोपी सुखदेव जयराम नळकांडे वय चौसष्ट वर्ष, राहणार गाडेगाव याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस च्या कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर तसेच पोस्को आठ बारा अन्वये गुन्हा दाखल केला व आरोपीस अटक करून गजाआड केले. या प्रकरणी पुढील तपास तेल्हारा पोलीस निरीक्षक प्रमोद उलेमाले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भास्कर तायडे व सहकारी करीत आहे. प्रतिनिधी राहुल खाडे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.